जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांबे व अंगणवाडी जांबे, अंगणवाडी रसिकवाडी विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनातील कलाविष्कारांनी प्रेक्षक मंत्रमुग्ध. मुळशी तालुक्यातील जांबे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी अंगणवाडी जांबे व अंगणवाडी रसिकवाडी या बालवाडी वर्गातील चिमुकल्यांनी देखील आपल्या कलागुणांची चुणूक दाखवली. प्रत्येक पालकाला आपल्या मुलानं यशाच्या शिखरावर पोहोचून आपलं नाव मोठं करावं असं वाटतं. शाळेच्या माध्यमातून ते सहज शक्य होऊ शकतं. शालेय वयातच विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देणं, त्यांना योग्य ते व्यासपीठ मिळवून देणं हा शाळेचा आश्वासक प्रयत्न जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांबेनं पार पाडला. उपक्रमशील मुख्याध्यापक नरेंद्रजी बाळसराफ तसेच जांबे येथील अंगणवाडी सेविका संगीता गायकवाड व रसकवाडीच्या अंगणवाडी सेविका यांच्या माध्यमातून हा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी भारतीय संस्कृती, सामाजिक एकता, विविधतेतून एकात्मता, निसर्ग संवर्धन, जल है तो कल है, भारूड, नाटिका यासारख्या विविधांगी कला सादर करण्यात आल्या. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षकांनी प्रचंड मेहनत घेतली. गावाला शाळेचा अभिमान वाटा व शाळेला गावाचा आधार वाटावा असेच काही सुंदर चित्र हे शालेय प्रांगणात निर्माण झाल्याने मनाला एक विलक्षण आनंद झाला. असं पहिल्यांदाच शाळेत घडतंय असा उपक्रम राबविला गेला असल्याने पालकांची देखील झुंबड लागली होती. असे उपक्रम राबवित गोरगरिबांच्या होतकरू विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ मिळवून दिल्याबद्दल जांबेगावच्या प्रथम नागरिक श्रीमती सरपंच द्रौपदीबाई जगताप यांनी शाळेचे कौतुक केले. यावेळी ग्रामसेविका आसमा नाईकवाडी, सामाजिक कार्यकर्ते विलास गायकवाड, कासारसाई शाळेच्या मुख्याध्यापिका तसेच पल्लवी पानसरे, पालक संघ अध्यक्षा यांच्यासह इतर विविध क्षेत्रातील मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पाहूया बातमीचा सविस्तर आढावा.
बाबतीत श्रीमंत होता हे सगळ्यांनाच ठाऊक आहे, पण एका बाबतीत तो सगळ्यात श्रीमंत होता.
कुठल्या?
पाण्याच्या. देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याविन माणसाची जिंदगी बुडाली. जगात पिण्यायोग्य पाणी उरले 3%. नाही कदर किंमत पाण्याची, हे जीवन न चाले पाण्याविण. नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात.